छत्रपती संभाजीनगर बकरी ईदसाठी जमा करून ठेवलेले शेकडो गोवंश छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांनी केले जप्त. बकरी ईद हा सण 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. अशातच बकरी ईद कटाईसाठी जमा करून ठेवलेले गोवंश पोलिसांनी पकडले आहे, अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगर बकरी ईदसाठी जमा करून ठेवलेले शेकडो गोवंश छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांनी केले जप्त. बकरी ईद हा सण 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. अशातच बकरी ईद कटाईसाठी जमा करून ठेवलेले गोवंश पोलिसांनी पकडले आहे, अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगर बकरी ईदसाठी जमा करून ठेवलेले शेकडो गोवंश छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांनी केले जप्त. बकरी ईद हा सण 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. अशातच बकरी ईद कटाईसाठी जमा करून ठेवलेले गोवंश पोलिसांनी पकडले आहे, अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे.